नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील चर्चेतलं नाव, महाराष्ट्रामध्ये एखादं आंदोलन म्हटलं की ज्या नावाची आठवण होते असं नाव म्हणजेच मंगेश साबळे. या मंगेश साबळे यांनी मराठा आंदोलनाच्या दरम्यान स्वतःची गाडी पेटवली. या मंगेश साबळे यांनी गनिमी कावा करत गुणरत्न सदावर्ते यांची गाडी फोडली आणि हेच मंगेश साबळे मराठा आंदोलन असो की समाजासाठीचे इतर आंदोलन असो, या सगळ्या आंदोलनामध्ये अत्यंत हिरिरीने भाग घेताना दिसले. वेगवेगळ्या अनोख्या पद्धतीने आंदोलन करणे आणि अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडणे ही मंगेश साबळे यांची ओळख. लाखोंचे फॉलोअर असणारे हे मंगेश साबळे एक युवा नेतृत्व, परंतु मंगेश साबळे आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षामध्ये नव्हते. परंतु आता याच मंगेश साबळे यांनी एक पक्ष पकडलाय आणि त्या पक्षाच्या बाजूने त्या पक्षातून आता त्यांनी उमेदवारी अर्जही दाखल केलाय जिल्हा परिषदेसाठी. चला तर नेमका हा पक्ष कोणता आणि मंगेश साबळेंचं नेमकं चाललंय काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, अंतरवाली सराटी येथे मराठा माता भगिनींच्या अंगावरती लाठ्या काठ्यांनी हल्ला झाला, पोलिसांनी डोकी फोडली आणि याचा प्रचंड संतप्त उद्रेक या महाराष्ट्रामध्ये झाला. आणि याच दरम्यान मंगेश साबळे या तरुणाने आपली गाडी, नवी कोरी गाडी पेट्रोल टाकत पेटवून दिली या सरकारचा निषेध म्हणून. हेच मंगेश साबळे विहिरीसाठी पैसा मागतात म्हणून नोटा उधळताना त्यांचा पहिल्यांदा व्हिडिओ व्हायरल झाला आणि महाराष्ट्रभर चर्चेला गेलेले होते. याच मंगेश साबळे यांनी रावसाहेब दानवेंना नाकी नऊ आणलेले होते लोकसभा निवडणुकीमध्ये. आणि हेच मंगेश साबळे आता पुन्हा एकदा रिंगणात उतरलेले आहेत जिल्हा परिषदेच्या. खरं तर मंगेश साबळे हा व्यक्ती, हा तरुण आपल्या गावासाठी प्रचंड झटत असतो, या गावातल्या लोकांसाठी वेगवेगळ्या अनोख्या पद्धतीने आंदोलनं करत असतो आणि आपल्या गावामध्ये विकासाची गंगा आणतो. परंतु या मंगेश साबळेंचा सध्यापर्यंत कुठलाही पक्ष नव्हता. परंतु आता जर आपल्याला निवडणूक लढवायची असेल तर त्याला पक्षाची काठी आपल्याला लागेलच असं वाटलंय म्हणून की काय मंगेश साबळे यांनी आता एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलाय. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमधून आता मंगेश साबळे यांनी फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार गटातून आपला अर्ज दाखल केलेला आहे. अर्थात येणाऱ्या काळामध्ये मंगेश साबळेंवरती असणारं या भागातील लोकांचं प्रेम आणि धनुष्यबाणावरती असलेला विश्वास, त्यामुळे मंगेश साबळे विजयी होतीलच. परंतु मंगेश साबळे एकनाथशिंदे यांच्या शिवसेनेत किती काळ टिकतात हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, कारण मंगेश साबळे हे अत्यंत आक्रमक नेतृत्व आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अत्यंत उंचीवरती जाईल असं हे नेतृत्व आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या सगळ्या गोष्टींबद्दल आम्ही वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवूच. मंगेश साबळे यांच्या निवडणुकीबद्दलचे इत्थंभूत अपडेट्स पोहोचवूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.